आई तुळजा भवानी जगदंबा, उभ्या हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तुमचा आमचा श्वास अखंड हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट, एकमेव हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचं वंदन. पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्य साहेब यांच्याप्रती आदर व्यक्त करतो. आणि आज युवा सेना प्रमुख ज्यांनी शिवसेना फुटीनंतर महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने एक झंझावात उभा केला, शिवसेनेचे युवराज आदरणीय युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आपण आज केक देखील कापलेला आहे. उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि पुणे जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी आदरणीय आदित्य साहेब यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी मनापासून शुभकामना व्यक्त करतो. त्यांचं उर्वरित आयुष्य अतिशय यशाचं, उत्कर्षाचं आणि सामाजिक राजकीय जीवनामध्ये प्रचंड अशा यशाचं जावं यासाठी उपस्थित सगळ्यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आज शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक आपण या ठिकाणी बोलवली. राजा भाऊ, आम्ही काल दुपारी चार वाजता बसलो आणि ठरवलं उद्या आपण बैठक लावा. पाच वाजता सगळ्यांना मेसेज सोडले आणि आपण सगळेजण उपस्थित झालात. मी मनापासून सगळ्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. राजाभाऊंनी माझ्या अगोदर जवळजवळ सगळ्या विषयांवर सविस्तर अशा प्रकारचं भाष्य केलेलं आहे. त्यांनी जवळजवळ मला काही बोलायला ठेवलंच नाही. आम्ही काल देखील बरोबर होतो, आज देखील आम्ही सकाळपासून बरोबर आहोत. एका दशक्रियेसाठी आम्ही गेलो होतो. शिवसेनेचा एक आमचा खूप जुना कार्यकर्ता, आमचा सहकारी नथुराम पोखरकर, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर प्रभावित होत त्यांनी काम केलं. मथाजी पोखरकर यांचे ते चुलते आणि सगळ्यांनी दशक्रियेत सांगितलं आणि मथाजींनी स्वतः सांगितलं, माझा सक्का चुलता होता पण त्यांनी मला कधी मत दिलं नाही. तो म्हटला मी तुला मत देऊ शकत नाही, मी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा कट्टर शिवसैनिक आहे. आणि हा आजचा मेळावा असे एक आज वेगळेपण आपल्या समोर आहे. एक दोन तीन महत्वाचे विषय होते, त्याच्यामध्ये आदित्य साहेबांचा वाढदिवसाच्या निमित्तानं आपण केक देखील कापलेला आहे. त्यांचा आदर्श विचार समाजामध्ये रुजवण्यासाठी आपण सगळेजण भविष्य काळामध्ये एकत्र होऊन काम करणार आहोत. दुसरा आपला जो महत्त्वाचा विषय होता की परवा मंचरच्या चौकामध्ये जी घटना घडली आणि ज्यांनी आम्हाला अख्ख्या देशामध्ये नव्हे जगामध्ये पोहोचवलं, ते आमचे सगळे आदरणीय पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी पहिल्यांदा मनापासून धन्यवाद देईन. आम्हाला अगदी अमेरिकेवरून फोन आले, काही माझे मित्र ग्रीसला तिकडनं फोन आले. सोशल मीडिया एवढा प्रभावी आहे की आम्ही मीडिया बघण्यापूर्वीच अनेक लोकांनी आम्हाला व्हिडिओज आणि स्क्रीनशॉट काढून पाठवले. मगाशी उल्लेख झाला आणि शिवसेनेच्या बैठकीमध्ये देखील मुंबईला उल्लेख झाला. संपर्क प्रमुखांच्या महाराष्ट्राची बैठक होती, जिल्हा प्रमुखांची बैठक झाली, नंतर संपर्क प्रमुखांची झाली आणि विशेषतः संपर्क प्रमुखांच्या बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाची जर चर्चा कोणती असेल तर संघर्षाला तोंड फोडलं आणि मंचरमध्ये जी क्रांती घडली सगळ्या महाराष्ट्रातले लोक सावध झाले. ही जी भूमी आहे ना आंबेगावची, गुडेकर साहेब स्वातंत्र्य काळामध्ये आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या हुतात्म्यांनी बलिदान केलं, सगळ्यात महत्वाचं जे बलिदान झालं की माझ्या विदेशातला माल मी माझ्या देशामध्ये विकू देणार नाही म्हणून पहिली क्रांती जी यांनी केली ते हुतात्मा बाबू गेनूंची भूमी आहे. पहिली क्रांती त्यांनी केली आणि दुसरी क्रांती अन्यायविरुद्ध जर कोणी केली असेल शिवसेनेच्या संदर्भामध्ये तर आंबेगावच्या शिवसेनेने केली आणि याची दखल सगळ्या लोकांनी घेतलेली आहे. समज गैरसमज बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी झाल्या, पण त्याचा आता राजाभाऊंनी सविस्तर उल्लेख देखील केलेला आहे. विषय सगळ्यात महत्त्वाचा की पक्ष संघटनेच्या बाबतीमध्ये आपण गांभीर्याने नाही. आदरणीय पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांनी बैठकीमध्ये घेऊन त्या दिवशी आम्हाला सक्त सूचना दिलेल्या आहेत. कार्यकर्ते जे आपले आहेत अतिशय तळमळीचे कार्यकर्ते आहेत, पण तळमळ होताना त्यांची कधी कधी मळमळ देखील होती ती, पण ते त्यांनी आपल्या तरी थांबवावी अशी माझी मनापासूनची विनंती आहे. आपल्यासाठी राजाभाऊंनी मगाशी उल्लेख केला, संघटना सगळ्यात महत्वाची आहे. संघटना टिकली, संघटना वाढली, शिवसैनिक टिकला, शिवसैनिक वाढला तरच पुढच्या सगळ्या गोष्टी होणार. ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल, बाकीच्या निवडणुका असतील, आपण सगळे जर एक संघ राहिलो तरच पुढच्या गोष्टी होतील. अकबराने पूर्ण देश जिंकला होता, सत्तर टक्के अकबराने देश जिंकला होता आणि त्याच्यामध्ये एकमेव मेवाड हे राज्य होतं ते महाराणा प्रतापाकडे होतं.
महाराणा प्रताप आणि अकबर, अकबर कधी जिंकला नाही, महाराणा कधी हरले नाही, असा इतिहास तुमच्या आमच्या समोर आहे. कधी त्यांनी स्वाभिमान गहाण ठेवलेला नाही. एवढं प्रचंड अशा प्रकारची ताकद अकबराची असताना सुद्धा ते कधीही महाराणा प्रताप यांना जिंकू शकले नाही. मी तुम्हाला यासाठी सांगतो, तुम्ही युट्यूबला बघा किंवा बाकी तुम्ही त्यांचा इतिहास वाचा. जी हळदी घाटीचं युद्ध झालं, हळदी घाटीच्या युद्धामध्ये जो पराक्रम झाला, जो स्वाभिमान महाराणा प्रतापांनी दिला आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमान दिला. एकोणीसशे बारा साली लाला हरदयाळ यांनी अमेरिकेमध्ये गदर नावाची क्रांतिकारी संघटना काढली आणि त्या संघटनेमध्ये त्यांनी काम प्रामुख्याने ते देश, भारत देश हा स्वातंत्र्य व्हावा हे त्या मेन चळवळीचा उद्देश होता. आणि त्यांनी स्लोगन दिलेलं होतं, पाहिजे भरती करायची आहे हिंदुस्थानच्या लष्करामध्ये बंड करण्यासाठी युवा मर्द शिपाई, पगार मृत्यू. बारकाईने ऐका, ही गोष्ट आहे, पगार मृत्यू, बक्षीस हौतात्म्य आणि निवृत्ती वेतन आझादी. हे पत्रक पाहिल्यानंतर लाखो युवक त्या गदर संघटनेमध्ये सहभागी झाले आणि त्या गदर संघटनेचं रूपांतर नंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद फौजेमध्ये झालं. आझाद हिंद फौजेने या देशाचं स्वातंत्र्य मिळण्यासाठी किती महत्वाचं योगदान दिले आपल्याला माहिती आहे. आणि ती आझाद हिंद सेना त्यानंतर जर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये दुसरी कोणती सेना वाढली असेल तर त्याचं नाव आहे शिवसेना. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेचा हा वटवृक्ष उभा केला. आपण सगळ्यांनी बघितलं, मराठी माणसाला, महाराष्ट्रीय माणसाला, घाटावरच्या माणसाला मुंबईमध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये न्याय मिळण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी, त्यांची वैचारिक, त्यांची सामाजिक उंची वाढवण्यासाठी वंदनीय हिंदू सम्राट यांनी काम केलं. त्यानंतर पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे देखील आपल्यासाठी अतिशय यांनी प्रभावी काम केलं. कोरोनाचा काळ असेल किंवा इतर बाकीची कामं असतील, हे सगळं मी तुम्हाला का सांगतो, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. सर्वसामान्य माणसाच्या मनगटामध्ये पोलादी ताकद देण्याचं काम त्यांनी केलं. शिवसेना होती म्हणून मुंबईमध्ये महाराष्ट्राचा माणूस, मराठी माणूस टिकला. शिवसेना होती म्हणून मुंबई मुंबईमध्ये माझ्या माता भगिनींना आधार मिळाला. हे सगळं आपण जवळून बघितलेलं आहे.
आज परिस्थिती तुम्ही बघत आहात की बाहेरची लोक येऊन मुंबई महाराष्ट्र गिळंकृत करण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. ही अतिशय भयानक परिस्थिती आहे. पुढचे तुम्ही काही वर्षाचे आपण दूरदृष्टी ठेवून काम करण्याची गरज आहे. लोकांनी मुंबई आणि महाराष्ट्र गिळंकृत करण्यासाठी उद्धव साहेब आणि महाराष्ट्रातल्या महापुरुषांना बदनाम करण्यासाठी षडयंत्र रचलेलं आहे. तुम्हाला मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, ज्यांनी ज्यांनी हे षडयंत्र रचलं, राजाभाऊ रामाच्या नावावर निवडणुका लढले, रामलल्ला छोटे रामलल्ला घेऊन मोदी मोठा त्यांचा पोस्टर दाखवून ते गेले. पण तुम्हाला सांगतो, ज्या रामलल्लाच्या नावावर ते लढले आणि जिथं जिथं रामाचं अस्तित्व आहे त्या सगळ्या ठिकाणी हरले. अयोध्येतल्या पाच जागा हरल्या, नाशिकची जागा हरली, चित्रकूटची जागा हरली. प्रभू रामचंद्राने त्यांना माफ केलं नाही, त्यामुळे आपण सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेनं, आंबेगावच्या जनतेनं त्यांना माफ करायचं नाही. यासाठी सगळ्यांनी आपण आता पेटून उठण्याची गरज आहे. संघटना, कार्यकर्ते आज एकमेकाची एकमेकाला गरज आहे. शंभर गाड्या एकत्र आल्या तर आपण मोडू शकत नाही, परंतु एक गाडी आपण सहज मोडू शकतो. आपण एकजुटीने राहणं गरजेचं आहे. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. बरेच लोक, मगाशी राजाभाऊंनी उल्लेख केला, तुम्हाला बीएसएनएलचा किस्सा सांगतो. ज्यावेळी जिओ आलं, तुम्ही त्या क्षेत्रात काम करणारी माणसं, सगळं त्यांनी बीएसएनएलचं नेटवर्क वापरलं, बीएसएनएलचं इन्फ्रास्ट्रक्चर वापरलं, बीएसएनएलचे टॉवर वापरले. आणि आता बीएसएनएल कुठे आहे? बीएसएनएल नंतर भाऊ संपलं, आता जिओ आहे. आज देखील महाविकास आघाडीमध्ये भविष्य काळामध्ये असं व्हायला नको. शिवसेनेचा सगळा आधार घ्यायचा, शिवसेनेची यंत्रणा वापरायची आणि शिवसेनेलाच संपवायचं, असं जर षडयंत्र होणार असेल, शिवसैनिक कदापिही शांत बसणार नाही. जी लोक शिवसेनेच्या मुळावर आली ते आयुष्यातून संपले, आणि जी लोक शिवसेनेच्या मुळावर येतील त्यांच्या मुळावर शिवसैनिक घाव घातल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो. अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आमच्या नेत्यांवर, आमच्या पक्षावर जर तुम्ही येत असाल तर आम्ही देखील तेवढ्याच ताकदीनं तुमच्यावर येऊ. या निमित्ताने मी तुम्हाला अशा प्रकारचा आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या वतीनं संदेश देतो. महाविकास आघाडी आंबेगाव तालुक्यामध्ये चांगली आहे. मगाशी नितीन भाऊने खूप छान भाषण केलं. नितीन भाऊ, तुम्ही बैलगाडा मालक आहात, जुगलबंदी झाली पाहिजे. एका घाटामध्ये जर एका मालकाच्या नावाने गाडी पळ गाडा पळाला तर दुसऱ्या घाटामध्ये दुसऱ्याच्या नावावर पळाला पाहिजे. आता डॉक्टर अमोल कोल्हेच्या नावाने पळालाय, आता जरा शिवसेनेच्या नावाने आंबेगावमध्ये गाडा पळावा, अशी सगळ्या शिवसैनिकांची अपेक्षा आहे.
आणि आमच्यामध्ये वादच नाही हो. तीच लोक आघाडीतली आपली काही लोक, आपल्या बिघाडीतली काही लोक, राजाभाऊचं सुरेश भाऊचं पटत नाही. आम्हाला कधी कधी वाटतं कॉलेजपासूनचे आमचे मित्र, आमच्यात वाद काही नाही, पटत कसं काही नाही. आम्ही एकदा बसलो, म्हणलं राजाभाऊ काय अडचण काय आहे? काहीच अडचण नाही, आम्ही सगळे एकत्र फिरतोय, काही अडचण नाही. पण आपलीच लोक राजाभाऊ आपल्या दोघांचे जॅकेटवरचे फोटो फार छान दिसत, चांगले असं आपण चांगलं वाटतं त्याच्यामध्ये. पण आमच्या दोघांचे फोटो जर तुम्हाला आवडत नसतील, आदरणीय पक्षप्रमुखांचा फोटो ठेवा, पण बाकी आपल्या पक्षात काम करून जर तुम्ही बाकीच्यांचे फोटो आत्ताच ठेवायला लागले तर ते शिवसेनेची प्रतारणा होईल असं मला या निमित्ताने वाटतं. तुम्ही असं काही करू नका. शिवसेना महत्वाची आहे, संघटना महत्वाची आहे. आदरणीय पक्ष प्रमुख उद्धव साहेबांनी सांगितलं, जी लोक चुकली असेल आणि त्यांना त्यांची चूक जर जाणवत असेल तुम्ही त्यांना परत घ्या. जी लोक नवीन आपल्यामध्ये येतात त्यांचा तुम्ही सन्मान करा. जी जुनी लोक आहेत जुन्या लोकांना तुम्ही आधार द्या. मग अशा आमच्या सोपान नानांनी सांगितलं, आम्ही देखील नव्वद सालापासून आम्ही सक्रिय राजकारणामध्ये आहोत राजाभाऊ. आम्ही आम्हाला असं कधीही वाटलं नाही. सकाळी उठलो की दशक्रिया नदीवर कुठंतरी ओढ्यावर अहो कुळकुळा झाला फार फिरून फिरून, पण तरी सुद्धा लोकांच्या प्रती जो आदर आहे, लोकांच्या बरोबर जी आमची नाळ जुडलेली आहे ती पहिल्यापासून आहे. आणि एक मी सांगतो, महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला या आपल्या मतदारसंघामध्ये त्या दिवशी देखील मी सांगितलं, आपली साठ हजार मतदान राजाभाऊंना पडलेलं, त्र्याण्णव हजार मतदान आता डॉक्टर अमोल कोल्हे यांना पडले, ब्याऐंशी हजार मतदान विरोधी आणि बारा हजार मतदान हे इतर आहे. म्हणजे जवळपास त्र्याण्णव हजार मतदानामध्ये साठ हजार मतदान जर शिवसेनेचं असेल तर आमची अतिशय मागणी रास्त आहे की शिवसेनेला या ठिकाणी मोठा भाऊ समजून आघाडीमध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये शिवसेनेसाठी विधानसभेचं तिकीट मिळावं. माऊली जुन्नरसाठी देखील आम्ही मागणी करणार आहे, तुम्ही काय दोघं कुजबूज करू नका, आम्ही दोघं एक आहे, तुम्ही दोघं एक आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण उद्या राजाभाऊंना तिकीट मिळालं तर राजाभाऊंचा प्रचार प्रमुख म्हणून सुरेश भाऊ भोर काम करेल. कोणत्याही शिवसैनिकाला या ठिकाणी तिकीट मिळू द्या, आंबेगाव तालुक्यामध्ये आमदार हा शिवसेनेचाच झाला पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे राजाभाऊ. आणि या उपर पुढे जाऊन महाविकास आघाडीने आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेसचे नेते यांनी एकत्र येऊन जर ठरवलं ही जागा आघाडी दुसऱ्या पक्षाला द्यायची, दुसऱ्या पक्षाला जरी दिली तरी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा आदेश मानून त्या उमेदवाराच्या पुढे राजाभाऊ आम्ही दोन पावलं पुढे जाऊन काम करू, अशा प्रकारची मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो. कोणत्याही प्रकारची बिघाडी आपल्याला करायची नाही. परवाच्या प्रसंगानंतर अनेक लोकांचे फोन आले, तुम्ही हे बरेच लोक म्हटले खूप चांगलं झालं, काही लोकांना भीती वाटायला लागली यांची जर भांडणं झाली तर भविष्यात आमदार तर महाविकास आघाडीचा होणार नाही. म्हटलं तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळे वरिष्ठांबरोबर बोललेलो आहोत. फक्त ज्या प्रकारे उमेदवाराची घोषणा झाली ती जागा योग्य नव्हती, वेळ योग्य नव्हती, ती चूक झाली आणि चूक झाल्यानंतर शेवटी शिवसैनिक आहे, बरं शिवसैनिक जर पेटला नाही तर तो शिवसैनिक कसं काय? त्यामुळे ही घटना घडलेली आहे. भविष्य काळामध्ये महाविकास आघाडीवर या घटनेचा परिणाम
हो, डायलॉग डायलॉग शिवसेना शिवसैनिकाचा पेटत नाही, भेटलं.
आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांनी चाकणच्या सभेत सांगितलं, शिवसैनिक पेटत नाही, एकदा जर पेटला तर तो कोणाच्या बापाच्या विझत नाही. तो व्हिडिओ देखील आम्ही त्यांना पाठवलाय. म्हटलं डॉक्टर साहेब आता शिवसैनिक पेटलाय, आता आदरणीय पक्षप्रमुखांना तुम्ही भेटा, म्हणजे सगळे शिवसैनिक शांत होतील. आणि त्यांना मी फोन करून देखील सांगणार आहे की तुम्ही आता पक्षप्रमुखांना भेटा, म्हणजे शिवसैनिक शांत होतील असं मला या ठिकाणी वाटतं. अनेक गोष्टींचा आपण या ठिकाणी उल्लेख झाला. राजाभाऊंनी मगाशी उल्लेख केला, दुधाचा फार भयानक प्रश्न आपल्या भागामध्ये आहे. खरं तर शेतकऱ्यांचं आर्थिक गोष्टी किंवा सगळं आर्थिक कणा म्हणजे आपल्याकडचं दूध आहे. दुधाच्या संदर्भामध्ये एक फार मोठं आंदोलन आपण या ठिकाणी घेणार आहोत. राजाभाऊंनी मगाशी उल्लेख केला आणि दुधाच्या बरोबर मग कांद्याचा प्रश्न असेल आणि सगळ्यात महत्वाचा पस्तीस वर्ष रखडलेला जो प्रश्न आहे कलमोडीचा प्रश्न सातगाव पठारचा, तो देखील प्रश्न आपण अग्रक्रमाने हातामध्ये घेणार आहोत. राजाभाऊ, माझी विनंती आहे की आपण जसं महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह केला, दांडी यात्रा काढली, तसं आपण पाण्याचा सत्याग्रह करू. आपण एखादी यात्रा काढू. डिंभे धरणापासून सगळे सातगाव पठार आणि आपल्या शिरूरची जी बेचाळीस गावातली काही बावीस गावं आहेत, अशी आपण एक यात्रा काढून जरा जनजागृती करू. आणि जर कलमोडीचं पाणी पेक्षा आपल्याला डिंभ्याचं पाणी जे इकडं तिकडं जातंय, आता तुम्ही बोगदा पाडून तिकडं जामखेडला पाणी नेणार आहे, त्यापेक्षा आमच्या तालुक्यामध्ये पडणाऱ्या पाण्यावर पहिला आमचा हक्क आहे. त्यामुळं कलमोडीच्या पाण्यापेक्षा डिंभ्याचं पाणीच आपल्याला सातगाव पठारला मिळावं आणि ते शक्य देखील आहे. डिंभे धरणामध्ये साडेतीन टीएमसी पाणी एक्सेस पाणी नदीद्वारे बाहेर जातंय, त्याच्या त्याच्यातलं अर्धा टीएमसी जरी पाणी दिलं तरी या सगळ्या भागाचा विकास होऊन पाणी पुरं पडून सगळ्या सुजलाम सुफलाम हा भाग होईल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि दुसरा माळसाकांचा एक प्रश्न आहे, त्या प्रश्नासाठी देखील शिवसेना जोरात आवाज उठवणार आहे. आदिवासी भागामध्ये प्यायला पाणी नाही, शेतीला पाणी नाही, पस्तीस वर्षामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न बेरोजगारीचा. आपल्या भागातील अनेक युवक बेरोजगार आहेत आणि मग ते त्या ठिकाणी भविष्यकाळ देखील खूप भयानक त्या दृष्टीने होणार आहे.
M I D C M I D C
त्यासाठी देखील M I D सीच्या संदर्भामध्ये पुढच्या नाना सहा महिन्यानंतर शंभर टक्के आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री होणारच आहेत आणि सगळे प्रश्न आपल्याला एकत्र येऊन या ठिकाणी आपल्याला सोडवायचे आहेत. आपण सगळेजण या ठिकाणी आलात, मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि.